जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार विधानसभा क्षेत्रात एकमेव महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार वसुदेव नामदेव गांगुर्डे यांची नंदुरबार येथे जाहीर सभा संपन्न. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार येथील विधानसभा क्षेत्रात भारतीय जनता पक्षाचे महायुतीचे उमेदवार तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे महाविकास आघाडीचे उमेदवार यांच्यासह अपक्ष उमेदवार यांच्यासमोर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे अधिकृत उमेदवारी करीत असलेले वासुदेव गांगुर्डे यांची नंदुरबार शहरातील नेहरू पुतळा परिसरात झालेली दणदणीत जाहीर सभा. यावेळी त्यांनी नंदुरबार विधानसभा क्षेत्र अंतर्गत येणाऱ्या विविध अडचणी तसेच रखडलेले कामे यासह विविध कामकाज करण्यासंदर्भात आश्वासन दिले. यावेळी नंदुरबार जिल्ह्यातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच नागरिक या सभेस मोठ्या संख्येने उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
म्हणतो वांजळाचं पाणी सोडा आणि विरचक धरण भरा. एक म्हणतो तापीचं पाणी आणा आणि तो टाकी बांधू, फिल्टर प्लांटेशन लावू, नवीन पाईपलाईन करू. अरे मला असं म्हणायचे, तापीचं पाणी डायरेक्ट विरचक धरणात टाका, तापीचं पाणी डायरेक्ट विरचक धरणात टाका, तुमचं फिल्टर प्लांटेशन तयार आहे. तुमच्या रक्तवाहिन्या प्रत्येक घरात पाईपलाईन जोडलेल्या आहेत. त्या पाईपलाईन जोडलेल्या असून सुद्धा तुम्ही तुमचं जे काही धोरण आहे ते धोरण फक्त कच खाऊ आहे. ते धोरण तुम्हाला फक्त टक्केवारीसाठी निर्माण केलेले धोरण आहे. मला असं म्हणायचं आहे, जर तापीचं पाणी डायरेक्ट विरचक धरणात सोडलं, जरी 2 तास दिलं पाणी आपल्याला, जरी दररोज तुम्हाला 4 तास पाणी दिलं तरी तो जलसाठा आटणार नाही. आणि तो जलसाठा आटणार नाही. उर्वरित पाणी तुम्ही जे काही ते धरण शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी बांधलं गेलं. आजही शिक्षणाचा बट्ट्याबोळ झालेला आहे. आजही हॉस्टेलची पोरं आपल्या झुणका भाकर केंद्रावर जेवणासाठी येत असतात. त्या या डीबीटी योजनेद्वारे या आदिवासी तरुणांना शिक्षणापासून वंचित ठेवण्यासाठी यांनी डीबीटीची योजना आणली. या सगळ्या योजना आपल्या प्रस्थापित राजकारणी 30 वर्षात दिलेल्या मत तुमचा लोकप्रतिनिधींनी केलेली ही व्यवस्था आहे. ही व्यवस्था जर तुम्हा आम्हाला फोडून काढायची असेल, तुम्हा आम्हाला या विकासाच्या दिशेकडे धावायचे असेल, या विकासाच्या दिशेवर रेल्वेच्या इंजिन तुम्हाला रुळावर आणायचे असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एकमेव पर्याय आहे. त्यासाठी या मतदारसंघाच्या प्रत्येक घरातला समस्यावर समाधान करणारा मी लोकप्रतिनिधी होऊ इच्छितो. या समस्यावर समाधान करण्यासाठी मला शासन प्रशासनाशी कोणाशी झगडावं, कोणाशी काय मागावं आणि कोणाशी काय लढावं या बाबतीत मी तुम्हाला आश्वासित करू इच्छितो की तुमच्या प्रत्येक समस्यावर, प्रत्येक अडचणीवर समाधान करणारा लोकप्रतिनिधी म्हणून मला मत द्यावं असे मी तुम्हाला आदरपूर्वक विनंती करतो. दुसरी गोष्ट, या परिसराचा या राजकारणावर त्यांचा दबदबा निर्माण केला, या तुमच्या मतावर केलेला आहे तो. म्हणून या राजकारण्यांना माझा प्रश्न विचारण्यासाठी आणि विधिमंडळात मी प्रश्न मांडण्यासाठी, मला कायदे करण्यासाठी, तुमचा विकास करण्यासाठी मी तुमच्या समोर आज उमेदवारी केलेली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मी जरी अधिकृत उमेदवार असलो आणि या अधिकृत उमेदवारीमुळे राजसाहेबांच्या विचाराची जी काही घडी, जे काही त्यांचे विचार आहे की माझा प्रत्येक घरातला माणूस हा या रोजगाराने तो रोजगार निर्मितीकडे धावला पाहिजे. राजसाहेबाचा विचार असा आहे की माझ्या घरातला माणूस हा असला पाहिजे. या MIDC मध्ये पाईपलाईन टाकून जलसाठा निर्माण केला असता तर हजारो प्लॉट अलॉटमेंट, शेकडो प्लॉट अलॉटमेंट झालेले, त्या शेकडो उद्योगपतींनी त्या ठिकाणी कारखाना उभारला असता, त्या ठिकाणी उद्योग उभारले असते, त्या ठिकाणी उद्योग उभारले गेले असते तर हजारो शेकडो तरुणांना रोजगार मिळाला असता. आपल्या नंदुरबार जिल्ह्यातून आदिवासींचे स्थलांतर होतं. आदिवासी डोक्यावर बिराड घेऊन गुजरातला जात असतो, तर हे आदिवासींचे स्थलांतर रोखलं पाहिजे असं आपण वेळोवेळी आपल्याला लक्षात येतं, आपण सांगत असतो. परंतु मी आपणास या प्रश्नाच्या द्वारे लक्षात आणू इच्छितो की नंदुरबार शहरासकट बिगर आदिवासींच्या शेकडो गावांमधील हजारो तरुण कोणी नाशिकला जातो, कोणी मुंबईला जातो, कोणी पुण्याला जातो, कोणी सुरतला जातो, कोणी अहमदाबादला जातं, कोणी जळगावला जातं, कोणी इंदोरला जातं, कोणी इकडे जातं. हे हजारो किलोमीटर, शेकडो किलोमीटर जो काही सुशिक्षित बेरोजगार तरुण आहे तो का आपल्या गावापासून रोजगारासाठी बाहेर जातो? जर या आदिवासी बहुल जिल्ह्यासाठी MIDC मंजूर आहे, तुमच्यासाठी रोजगाराच्या संधी आहेत, तुमच्यासाठी उद्योगपती तयार आहेत, परंतु या राजकीय प्रस्थापित लोकांनी, मग तो काँग्रेस असो किंवा तो इतर कोणत्याही पक्षाचा असो, यांनी या रोजगाराकडे कोणतेही लक्ष दिले नाही. का लक्ष दिलं नाही की यांना माहिती आहे मी 1995ला 2-5 लाख रुपये घेऊन उमेदवारी केली.
2-5 लाख रुपये घेऊन उमेदवारी केली, लोकांनी मला निवडून दिले. या लोकांनी निवडून दिल्यानंतर तुमच्या आमच्या मतावर आज या उमेदवाराची करोडीची संपत्ती झालेली. मग ही करोडीची संपत्ती त्यांची झाली. मग तापीचं पाणी, तापीच्या बॅरेज मधलं पाणी जर शेताच्या बांधावर पोहोचवलं असतं तर माझ्या मतदार राज्यातला खिशातला 1 रुपया सुद्धा 1 लाख झाले असते, असं मला आश्वासित करू इच्छितो तुम्हाला. 2.5 किलोमीटर अंतर असलेली पाईपलाईन MIDC मध्ये का पोहोचवली नाही, हा तुम्ही सवाल केला पाहिजे. हा जर पाणी MIDCच्या एरियापर्यंत पोहोचला असता तर कुठलाही उद्योगपती, कुठलाही कारखानदार, कुठलाही लघु उद्योग त्या ठिकाणी त्या प्लॉटवर रोजगारासाठी त्यांनी कारखाना उभा केला असता, लघु उद्योगाचे उद्योग निर्माण केले असते आणि हजारो तरुणांना नोकऱ्या लागल्या असता, रोजगार मिळाला असता. परंतु यांनी तो पाईपलाईन जी भालेरच्या शिवपर्यंत आणली, MIDC मध्ये का पाठवली नाही, हे जाणून बुजून म्हणजे हे नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी, बिगर आदिवासी, जनरल सर्व मतदारांना एक विश्वासघात केलेला आहे. हा विश्वासघात तुमच्या आमच्या डोळ्यांनी आपण बघत असतो. काही उद्योगपती त्या ठिकाणी उद्योग उभा करू शकत नाही. यासाठी तापीचं पाणी MIDC पर्यंत आणण्यासाठी योजना राबवली गेली. तापीचं पाणी पाईपलाईनद्वारे बालेरच्या सीमपर्यंत आणलं गेलं आणि रेल्वे इंजिन यासाठी उभी केलेली. तरी दुसरा प्रश्न, या 1990 पासून MIDC मंजूर आहे. MIDC औद्योगिक जे काही औद्योगिक विकास व्हायला पाहिजे, लोकांना रोजगार मिळाला पाहिजे. या लोकांच्या रोजगारासाठी जर 1990 पासून MIDC मंजूर आहे, ती प्रथम MIDC पेपर तळा शिवारात होती. जी काही MIDC होती त्या MIDCच्या शिवारातला जो काही रोजगार उभा राहायला पाहिजे होता तो तिथं कारखानदारी न उभी राहिल्यामुळे शेवटी ती MIDC Bhaler या पट्ट्यामध्ये, या परिसरात हलवावी लागली. ठीक आहे, भालेर या परिसरात मुबलक जागा मिळाली, व्यापाऱ्यांना प्लॉट अलॉटमेंट झाली, उद्योगपतींना प्लॉट दिले गेले, करोडो रुपयाचे रस्ते, हा हायवे तो तो हायवे असे निर्माण केले गेले. मग कारखानदार, उद्योगपती त्या ठिकाणी उद्योग का उभारत नाही? यासाठी मी आपल्या लक्षात सर्वात जास्त नंदुरबार विधानसभेत गेल्या 30 वर्षापासून राजकारणात आहेत, परंतु नंदुरबार विधानसभेचा किंवा नंदुरबार जिल्ह्याचा ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे होता, ज्या पद्धतीने ज्या ज्या अडीअडचणी सोडवायला पाहिजे होत्या, ज्या काही समस्या होत्या, त्या समस्या आजही मतदारांच्या प्रत्येक घराघरात आहे. समस्यावर समाधान करणारा लोकप्रतिनिधी पाहिजे. समस्यावर विधानसभेत बोलणारा लोकप्रतिनिधी पाहिजे. समस्यावर कायदा करणारा लोकप्रतिनिधी पाहिजे. या लोकप्रतिनिधीच्या सेवेसाठी मतदारांच्या अडीअडचणी विधानसभात मांडल्या गेल्या पाहिजेत. यासाठी माझी उमेदवारी, माझा जाहीरनामा. मित्रांनो, उद्देश असा एवढाच आहे की निवडणूक लढवण्यासाठी हिंमत लागते, आदिवासींकडे पैसा लागतो. हा जो भ्रम आहे तो मी त्यावेळेसही काढला आणि आजही काढणार आहे. ज्यावेळेस पैसा हा तुम्हाला 15 दिवसात पुरता, एक महिन्याकरता रसद पुरवली जाते, पण त्या रसदीनंतर तो त्या 15 दिवसानंतर तुमच्या मतदारांचे कोणते प्रश्न सोडवले जातात हा महत्वाचा मुद्दा आहे. जर आपल्याला आपला प्रश्न सोडवायचा असेल तर आपलं मत, बाबासाहेबांनी सर्व समाजाला एकच मत दिलेले, सर्व जातींना एकच मत दिलेले, तर त्या मताचा आदर करा. आणि त्या मताचा आदर करत असताना आपलं मत विकलं जाणार नाही, आपलं मत गहाण ठेवलं जाणार नाही, आपलं मत विकासाला पडलं पाहिजे. या हेतूने उमेदवारी मी आपल्या समोर करीत आहे.
प्रथमतः प्रत्येक मतदारांचे, प्रत्येक कुटुंबाचा दरडोई उत्पन्न वाढवून नंदुरबार बाजारपेठ सुशोभित करून या बाजारपेठेला चालना देणे हा माझा पहिला उद्देश आहे. या मतदारसंघातील शेतीला पाणी आणि हाताला काम ह्या ज्या काही दोन महत्त्वाकांक्षी योजना आहेत, महत्त्वाचा तापीचं पाणी शेताच्या बांधापर्यंत नेणं आणि MIDC, Bhaler MIDC तरुणांना रोजगारासाठी उद्योगधंदे सुरू करून तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दे हा माझा मूळ उद्देश आहे. त्यासोबत शिक्षण, आरोग्य आणि विविध ज्या काही स्थानिक समस्या असतील त्याच्यावर अडचणी मी मात.